जेव्हा जीवनामध्ये मनाला लागणारी एखादी गोष्ट घडते तेव्हा मन हे खूप उदास होतं, काहीच करावंसं वाटत नाही, तेव्हा ही एक गोष्ट नक्की ऐका ज्याने तुम्हाला नक्कीच प्रोत्साहन मिळणार आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. जीवनामध्ये चढ उतार हेच सुरूच असतात. अशा वेळेस जर जीवनामध्ये उदासीनता आली तर खचून न जाता या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहे. बऱ्याचदा माणसांची गरज संपली की माणसाच्या बोलण्याची आणि वागण्याची पद्धत बदलते, त्यामुळे अशा लोकांना ओळखायला शिका. गरजेचे लोक जे वेळेनुसार बदलतात ते आपल्याला दुखवून निघून जातात, त्यांचा फार विचार करायचा नाही. भावाची साथ नसल्यामुळे रावण देखील हरला होता आणि भावाची साथ असल्यामुळे भगवान श्रीकृष्ण देखील जिंकले होते. तर आपण कोणत्या घमंडीमध्ये जगतो? नेहमी प्रयत्न करा की कुटुंब हे कधीही तुटता कामा नये, ते नेहमी आपल्या उपयोगी पडतं. कधीही रंग पाहून प्रेम करू नका, कारण लाल मुंगी काळ्या मुंगीपेक्षा जास्त चावते. हरलेल्या व्यक्तीचा सल्ला, जिंकलेल्या व्यक्तीचा अनुभव आणि स्वतःचा आत्मविश्वास या गोष्टी माणसाला कधीच हरू देत नाही. गीतेमध्ये लिहिले आहे की प्रत्येक माणसाने जिंकण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन दिले पाहिजे. प्रेरणेची सगळ्यात मोठी गोष्ट हे आपले विचार असतात, त्यामुळे नेहमी मोठे विचार करा आणि स्वतःला जिंकण्यासाठी प्रोत्साहित करा. श्रीरामाला अहंकाराने ज्ञान होते आणि रावणाला मात्र ज्ञानाचा अहंकार झाला होता, त्यामुळे त्याची हारच झाली. कागदांना एकमेकांबरोबर जोडून ठेवणारी पिनच कागदांना टोचते देखील. खूपच नम्रपणे असलं पाहिजे नातं निभावण्यासाठी. कटकारस्थानामुळे तर फक्त महाभारतच रचले जातात. त्याप्रमाणेच कुटुंबाला पण अशी व्यक्ती टोचते जी कुटुंबाला नेहमी जोडून ठेवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे अशा व्यक्ती ओळखायला शिका. कुटुंबामध्ये कायदा नाही, व्यवस्था असते. कुटुंबामध्ये सूचना नाही तर समजदारी देखील असते. कुटुंबामध्ये नियम नाही तर शिस्त असते. कुटुंबामध्ये भीती नाही तर भरोसा असतो. कुटुंबामध्ये आग्रह नाही तर आदर असतो. परिवारामध्ये अर्पण नाही तर समर्पण देखील असतं. त्यामुळे नेहमी कुटुंबासोबत जोडलेले राहा आणि आनंदी घ्या. मजा करण्याच्या काळामध्ये जो वाट पाहायला शिकला, आयुष्याची अर्धी लढाई तो अशीच जिंकलेला असतो. स्वतःच्या आईवडिलांना रडवून खुश तुम्ही कधीच राहणार नाही. जसं आज तुम्ही त्यांच्याबरोबर वागाल तसंच उद्या तुमची मुलं देखील तुमच्याबरोबर वागणार आहेत. बऱ्याचदा लिहिले आहे की नकारात्मक विचार मनामध्ये येथे स्वाभाविक आहे, पण ते तुमच्या तुमच्या विचारसरणीवर अवलंबून असतं. तुम्ही त्या विचारांना किती महत्त्व देता. ज्याप्रमाणे प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये दोन प्रकारचे घोडे पळत असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. तुम्ही त्याच्यावर लक्ष द्याल तो पुढे जाणार आहे. प्रत्येक मैत्रीची मैत्रीच्या मागे काही ना काही स्वार्थ हा असतोच. अशी कोणतीही मैत्री नाही जिथे स्वार्थ नाही.
बरोबर वेळेमध्ये बरोबर गोष्टी समजावून सांगणारा आणि चुकीच्या वेळी बरोबर गोष्टी समजावून सांगणारा, त्यांची झोळी कधीही रिकामी राहत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, राग आला तर थोडं थांबून घ्या, चूक झाली तर थोडं झुकायला पण शिका, तर जगातील सगळ्या समस्या ह्या सुटतील. राग आणि अहंकार या दोन्ही गोष्टी माणसाला नेहमी विनाशाकडे घेऊन जातात. परिवारापेक्षा मोठे कोणतेच धन नाही हे देखील नेहमी लक्षात असू द्या. बहिणींपेक्षा मोठा कोणीही शुभचिंतक नाही, वडिलांपेक्षा मोठा कोणीही सल्लागार नाही, आईपेक्षा मोठी कोणतीही सावली नाही, भावापेक्षा चांगला कोणीही भागीदार नाही, पत्नीपेक्षा मोठा कोणी मित्रही असू शकत नाही. त्यामुळे कुटुंबाशिवाय आयुष्य हे नेहमी अपूर्णच असतं. लोक म्हणतात खूप वेळ आहे, पण भगवान श्रीकृष्णांनी नेहमीच सांगितलंय हाच तर मोठा भ्रम आहे. भगवान श्रीकृष्ण नेहमीच सांगतात, खोटेपणा, घमेंड, अभिमान, राग, कठोरता आणि अज्ञान या गोष्टी सोडून देणे एका चांगल्या व्यक्तीचे लक्षण आहे. कर्माची थप्पड इतकी मोठी आणि भयंकर असते की आपलं जमवलेलं सगळं पुण्य कधी संपतं हे कळतही नाही. पुण्य संपल्यामुळे समर्थ राजाला सुद्धा भीक मागावी लागली होती. त्यामुळे कधीही कोणाबरोबर कटकारस्थान करून त्यांचं मन हे दुःखी करू नका. जेवढं तुम्ही दाखवता त्यापेक्षा जास्त तुमच्याजवळ असलं पाहिजे आणि जेवढं तुम्हाला समजतं त्यापेक्षा तुम्ही कमी बोलले पाहिजे. हाच ज्ञानाचा प्रभाव आहे. कोणतीही व्यक्ती त्याने केलेल्या कामांमुळे महान होत नाही. आपला जन्म जाती किंवा कुळावरून तर नाहीच नाही, ती कर्मावरून मोठी होते. अशा लोकांबरोबर नेहमी राहण्याचा प्रयत्न करा जे तुम्हाला नेहमीच यशापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. स्वतःला थोडासा वेळ द्या. जगाची लाईन लागेल तुमचा वेळ मागण्यासाठी, आधी स्वतःसाठी वेळ द्यायला शिका. लोकांच्या निंदेला घाबरून कधीही तुमचा रस्ता बदलू नका, कारण सफलता लाजून नाही तर साहस केल्यामुळे मिळते. साप हा विषारी नसला तरीही त्याला विषारी असल्यासारखं दाखवावं लागतं. त्याप्रमाणेच कोणतीही व्यक्ती कितीही कमजोर असली तरी त्याने त्याची कमजोरी ही दुसऱ्यांना कधीच दाखवली नाही पाहिजे, ज्याचा लोक फायदा घेतात. त्यामुळे त्याचे चांगले असते तेच ठीक आहे. तुमच्याबरोबर किती लोक आहेत ते इम्पॉर्टंट नाही, तर तुमच्या कामाचे किती आहेत, किती तुमच्या मदतीसाठी धावून येतात, अशा लोकांना महत्त्व द्यायला शिका. अन्न कमवणे मोठी गोष्ट नाही, पण कुटुंबासोबत बसून जेवण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, ज्याने मानसिक समाधान लाभतं. जे मिळालं आहे त्याच्यामध्ये समाधान मानलं तर नेहमीच आनंदी राहायला मिळतं. खूप फुलं कधीही दोनदा फुलवत नाही किंवा उमलत नाही, तसंच जन्म देखील दुसऱ्यांदा मिळत नाही. लोक हजार आहेत, पण तुमच्या हजार चुका माफ करणारे फक्त आई वडील परत मिळणार नाही. एकट्याने चालायला शिका. हे गरजेचे नाही की आज जे तुमच्याबरोबर आहेत उद्या ते तुमच्याबरोबरच असतील म्हणून. आयुष्य चांगलं बनवायचं असेल तर माझ्याबरोबर काय होत आहे याचा विचार करण्यापेक्षा मी काय करू शकतो याचा विचार करा.
मातीचं मडकं आणि कुटुंबाची किंमत फक्त ते तेच बनवणाऱ्याला माहीत असतं, तोडणाऱ्याला त्याची किंमत नसते. कोणी संधी देत असेल तर त्याला धोका देऊ नका आणि कोणी धोका देत असेल तर त्याला दुसरी संधी देऊ नका. लोक काही लोक फक्त यासाठी तुमच्यावर जळतात की ते तुमची बरोबरी करू शकत नाही, तुमची प्रगती त्यांना पाहवत नसते. लोक म्हणतात मेल्यानंतर स्वर्ग मिळेल, पण भगवानांनी नेहमी सांगितलंय, आईवडिलांची जिवंतपणी सेवा करा, त्यातच सर्व काही स्वर्ग आहे. जिंकणं या गोष्टीवर अवलंबून नसतं की तुम्ही किती जोरात पळता ते, तर जिंकणं या गोष्टीवर अवलंबून असतं की बदलत्या परिस्थितीमध्ये तुम्ही किती दूरपर्यंत पळू शकता ते, तुमच्यामध्ये किती सामर्थ्य आहे जिंकण्यासाठी. स्वतःला नेहमी स्वतःच खुश ठेवा, ही जबाबदारी दुसऱ्यांवर देऊ नका. गीतेमध्ये नेहमीच सांगितलं आहे, जर तुमची अंतरात्मा आणि तुमची नियत स्वच्छ असेल तर या गोष्टीने काहीही फरक पडत नाही की लोक तुम्हाला चांगलं म्हणतात की वाईट. तुम्ही तुमच्या स्वभावामुळे ओळखले जाणार आहे, दुसऱ्यांच्या विचारांमुळे नाही. माणसांचा स्वभाव बदलतो तेव्हा त्यांचं काम हे पूर्ण होतं तेव्हा ते बदलतात. विश्वास नसेल तर रामायण महाभारतच पहा. एक व्यक्तीचा तळतळाट आणि शाप हा त्याचाच परिणाम तर आहे. प्रवास छोटा का असेना पण लक्षात राहणारा असला पाहिजे, कारण त्यातून आपल्याला अनेक गोष्टी अनुभवायला मिळालेल्या असतात. संशयाचा काही इलाज नाही, चारित्र्याचे कोणतेही प्रमाण नाही, मौनापेक्षा मोठे साधन नाही आणि शब्दांपेक्षाही तीक्ष्ण कोणताही बाण नाही. गरजेचं नाही की तो माणूस माफी मागतो तो चुकीचाच असेल म्हणून. कधी कधी नाते टिकून ठेवण्यासाठी देखील झुकून माफी मागावी लागते. आजकालच्या जगामध्ये लोक तोपर्यंत साथ देतात जोपर्यंत त्यांचं मतलब पूर्ण होत नाही. एकदा का त्यांची गरज संपली की ते आपल्याला सोडून निघून जातात. चुगलीची धार इतकी जास्त असते की रक्ताची नाती देखील तोडून टाकतात. त्यामुळे विश्वास कोणावर ठेवायचा हे आपलं आपण ठरवायचं असतं. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा अशा लोकांना छोटा समजायला लागतो ज्यांनी मिळून त्याला यशाच्या शिखरावर पोहोचवलेलं असतं. कोणाच्याही बोलण्यावरून जर चांगलं आणि वाईट व्हायला लागलं असतं तर पूर्ण जग एकतर स्वर्ग होईल किंवा नरक तरी होईल. त्यामुळे या गोष्टींवर लक्ष ठेवू नका. कोण काय बोलते फक्त तेच करा जे चांगलं आहे आणि खरं आहे. आयुष्यामध्ये मित्र हे मोजले जातात आणि यश हे शत्रूंवरून ओळखलं जातं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, कोणत्याही कमजोर आणि आधार नसलेल्या माणसाची हाय, एका गरीब माणसाचा शाप, मूर्ख लोकांचा सल्ला माणसाला मुळापासून संपवून टाकते. त्यामुळे कुणाची हाय तळतळाट अजिबात घेऊ नका. कोण म्हणतं पैसा सगळं काही खरेदी करू शकतं? हिंमत असेल तर तुटलेला विश्वास खरेदी करून दाखवा.
पायऱ्यांची गरज त्यांना आहे ज्यांना प छतापर्यंत पोचायचं आहे. तुमचं ध्येय तर आकाशाला गवसणी घालण्याचं ठेवा, त्यासाठी रस्ता तुम्हालाच बनवावा लागेल. त्यामुळे स्वतः प्रयत्न करा, स्वतःमध्ये बदल घडवा आणि इतरांचा विचार न करता स्वतःचं आयुष्य योग्य पद्धतीने कसं जगता येईल याचा विचार करा. नियत चांगली आणि ध्येय बरोबर असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देव हा मदतीला नेहमी येतोच. फक्त आपलं मन हे शुद्ध आणि नियत ही साफ असायला हवी. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहा आणि इतरांनाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. दुःख येण्यापूर्वीच दुःखी होणारी व्यक्ती ही प्रमाणापेक्षा जास्त दुःख भोगलेली असते, कारण की त्यातून तिला येणारे दुःख झेलण्याची ताकद मिळालेली असते. नातं तर श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यासारखे असले पाहिजे. एक काहीही मागत नाही आणि दुसरा सगळं देऊनही त्याची जाणीव होऊ देत नाही. कमी वयामध्ये मिळालेले सुख माणसाला कधीही समजूतदार बनवत नाही, पण कमी वयामध्ये मिळालेले दुःख माणसाला खूप समजूतदार बनवून जाते. दिवस पुढे जात राहतात कहाणी बनून आणि आठवणी राहतात त्या फक्त शिल्लक निशाणी बनून. पण नाते नेहमीच राहतात, कधी ओठांवर हसू बनून तर कधी डोळ्यांमधील पाणी बनून. सुखदुःख हे वाटून घेता आले पाहिजे. कोणाचंही कौतुक कधीही पाहिजे तेवढं करा, पण अपमान करताना नेहमी विचार करा, कारण अपमान असं कर्ज आहे जे प्रत्येक माणूस संधी मिळाल्यानंतर व्याजासहित परत फेडत असतं. ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून नाकारलं होतं, एक दिवस असा आणा की त्यांना तुम्हाला भेटावं वाटेल, भेटावं लागेल. तुमचा वेळ पाहून तुमच्या डोळ्यातील अश्रू पुसत कुठपर्यंत जगत राहणार आहात? त्यांनाच काढून टाका ज्यांच्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. एक वेगळी गोष्ट आहे. एक श्रीमंत माणूस होता. ती व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची मोठी भक्त होती. एकदा तो श्रीमंत माणूस फिरण्यासाठी आपले नाव घेऊन समुद्रामध्ये जातो. नंतर तो समुद्रामध्ये फिरता फिरता खूप पुढे निघून जातो आणि तेवढ्यात समुद्रामध्ये मोठे वादळ येते. त्यामुळे त्या श्रीमंत माणसाचे नाव पाण्यामध्ये बुडू लागते. मग तो श्रीमंत माणूस आपला जीव वाचवण्यासाठी नावेतून उडी मारतो आणि तो समुद्रातून पोहत पोहत एका निर्जन टापूवर जाऊन पोहोचतो, जिथे दूर दूरवर कोणीच त्याला दिसत नाही. तेवढ्यातच समुद्राच्या किनाऱ्यावर त्याला एक झोपडी दिसते. थकलेला तो श्रीमंत माणूस त्या झोपडीमध्ये जाऊन झोपतो. तेवढ्यातच समुद्रामध्ये परत मोठे वादळ येते आणि ज्या झोपडीमध्ये तो श्रीमंत माणूस झोपलेला होता त्या झोपडीवर वीज पडते आणि त्या झोपडीला आग लागते. पण कसंबसं तो श्रीमंत व्यक्ती स्वतःचा जीव वाचवून झोपडीबाहेर पडतो आणि परत एकदा स्वतःचा जीव वाचवतो.
या सगळ्या घटनांमुळे तो विचार करू लागतो की माझ्याबरोबरच हे असं चुकीचं का होत आहे, एका संकटातून वाचून दुसरं संकट का येत आहे. आणि तेवढ्यात समुद्रामध्ये एक मोठी नाव तिथून जात असते. नावेच्या चालकाला दूरवर धूर येताना दिसतो आणि तो विचार करतो की बहुतेक कोणाला तरी मदत पाहिजे म्हणून त्यांनी ती ही आग लावली आहे. आणि तो नाव चालक झोपडीच्या दिशेने जिथे आग लागली होती त्या बाजूला जातो आणि तसा तो नाव चालक त्या आगीजवळ जातो. त्याला एक माणूस आगीजवळ उभा दिसतो जो तो स्वतः असतो. मग तो नाव चालक नावेतून उतरून त्या श्रीमंत व्यक्तीजवळ जातो आणि त्या श्रीमंत माणसाची मदत करून त्याला नावेमध्ये बसवतो. असं त्या मा श्रीमंत व्यक्तीचा जीव वाचतो. हे सगळं घडल्यानंतर तो माणूस नावेत बसून विचार करतो की देव जे पण करतो ते चांगल्यासाठीच करतो. माझी झोपडी जळाली नसती तर बहुतेक या टापूवरच माझा मृत्यू झाला असता. त्यामुळे त्या व्यक्तीसाठी ही म्हण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं खरी ठरली आणि तो व्यक्ती देवाचे आभार मानू लागला. तुमच्या आयुष्यामध्ये जे पण वाईट घडत असतं ते वाईट होत आहेत असं तुम्हाला वाटतं, खरं तर ते वाईट घडत नसतं. तुम्हाला वाटतं जे घडत आहे ते वाईट घडत आहे, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला समजेल की जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. अशा लोकांपासून सावध राहिले पाहिजे जे तुम्हाला त्यांच्यामुळे मनामध्ये नाही तर डोक्यामध्ये ठेवतात. अशा लोकांसाठी उदास राहायचं नाही. आयुष्याचे तीन नियम बनवा, त्यांना नक्कीच माफ करा, ते तुम्हाला आवडतात. अशा व्यक्तीला कधीही सोडू नका ज्यांना तुम्ही आवडता. अशा लोकांपासून कधीही काही लपू नका ज्यांचा तुमच्यावर विश्वास आहे. आयुष्यामध्ये एक नियम साधा आणि सोपा बनवा. बोला पण खरं बोला आणि तोंडावर बोला. जे तुमचे आपले असतील ते समजून घेतील आणि जे स्वार्थासाठी तुमच्याबरोबर असतील ते दूर निघून जातील. जीवनामध्ये कितीही वाईट काळ येऊ द्या, नेहमी कुटुंबासोबत राहा, कारण सुख आले तर ते वाढेल आणि दुःख आले तर विभागले जाईल. त्यामुळे कुटुंब पद्धती जपा. कोणत्याही गोष्टीचा संताप करण्यापेक्षा रडणं चांगलं आहे, कारण संताप दुसऱ्यांना त्रास देतो आणि अश्रू चुपचाप आत्म्यामधून वाहून हृदयाला स्वच्छ करून टाकतात. जर तुम्हाला मजबूत बनायचं असेल तर एकटं राहण्याचा आनंद घ्या. आयुष्यामध्ये महत्त्व त्यांनाच द्या ज्यांना तुमची किंमत समजते. जेव्हा मन खूप दुःखी असेल तेव्हा वाईट शब्द बोलू नका, कारण दुःखी मन बदलण्याची संधी ही खूप वेळा मिळते, पण वाईट शब्द बदलण्याची संधी ही परत मिळत नाही. गेलेले शब्द पुन्हा येत नाही. जे लोक नेहमी फक्त षडयंत्र करत राहतात ते शब्द ते एक दिवस मोठ्या षडयंत्राची स्वतः शिकार बनून जातात. कोणालाही प्रेम देणं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आणि कोणाकडूनही प्रेम मिळवणं हे सगळ्यात मोठा सन्मान आहे. कोणामध्ये काही कमी दिसली तर त्या व्यक्तीशी बोला, पण प्रत्येकामध्येच कमी दिसायला लागली तर स्वतःशी बोला, कारण की स्वतःचा पाहण्याचा दृष्टिकोन कुठेतरी बदलण्याची गरज असते. तुम्ही एक चांगली व्यक्ती आहात हे सिद्ध करण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालू नका.
आयुष्यामध्ये हरणं एक धडा आहे जो स्वतःला सुधारण्याची संधी देतो. कोणी पैशाने मोठा असतो तर कोणी पदांनी, तर कोणी वयाने मोठा असतो, पण खरं तर तोच मोठा मानला जातो जो ज्ञानाने मोठा असतो. वेळ ही नेहमीच तुमच्या बरोबर असते. चांगली की वाईट हे तुमचे कर्म ठरवते. त्यामुळे कर्म हे नेहमी आपलं प्रामाणिक ठेवा. चांगली वेळ ही नक्कीच येते. जग अशाच लोकांची कदर करते जे स्वतःला मौल्यवान बनवतात, त्यांची नाही जे थोडीशी संकटं दिसली तरी हार मानून घाबरून पळून जातात. कमाल आहे ना, नशीब मैत्रीण नाही तरीही नाराज होते, बुद्धी लोखंड नाही तरीही गंज लागतो, आत्मसन्मान शरीर नाही पण तरीही जखमी होते, आणि माणूस ऋतू नाही तरीही तो बदलतोच. जिंकणं मिळ यश मिळवणं तर नक्की आहे, फक्त तुम्ही त्याची किती किंमत ठेवता, चुकवायला तयार आहात का हे पाहायचं आहे. चुकीच्या दिशेने चाललेल्या गर्दीचा हिस्सा बनण्यापेक्षा बरोबर दिशेने एकटे चला. आयुष्य नक्कीच मार्गाला लागणार आहे. आयुष्याचा अर्थ हा स्वतः शोधा. स्वतः शोधणं खूप गरजेचं आहे, तर स्वतःला त्यासाठी तयार करणं देखील तितकंच गरजेचं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच भेटूया.
आज खरं तर आपण एका नाजूक विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे अनैतिक.
असते. धन्यवाद. जिला.